जरांगे पाटलाचा लय निर्णय खास, जरांगे पाटलाचा लय निर्णय खास, आरक्षण मिळव देवा माझा नवस, आरक्षण मिळव देवा माझा नवस,
आरक्षण मिळावं माझा नवस, आरक्षण मिळावं माझा नवस.
गावागावात जनजागृती केली, मराठी समाजाला एकी मिळवून दिली. त्यांच्या नवसाचा त्यांच्या शब्दाचा सगळ्याला लय उल्हास, आरक्षण मिळाव देवा माझा नवस, आरक्षण मिळाव देवा माझा नवस,
आरक्षण मिळावं माझा नवस, आरक्षण मिळावं माझा नवस.
बीड जिल्ह्यामध्ये एक गाव मातुरी त्याच नाव, तिथं जन्मले जरांगे पाटील देव, जन्मले जरांगे पाटील देव. नारायणाची केली हो सेवा, आशीर्वाद दिला नगद नारायणानं. पाटील लागा कामाला, काम यशस्वीपणे पार पडल, चिंता करू नका. भांडा सरकारला, आरक्षण मिळेल तुम्हाला. नगद नारायणाचा आशीर्वाद घेऊन प्रेममूर्ती शिवाजी बाबाचा आशीर्वाद घेतला. पुन्हा मनोजरावजी जरांगे पाटलानं सरकारला विनंती केली, विनंती करतो तुम्हाला, आरक्षण द्या तुम्ही आम्हाला, नका तर मराठी समाजाला हा निर्णय माझा खास. जरांगे पाटलाचा लय निर्णय खास, जरांगे पाटलाचा. आता हात हात टाळीवर घ्या, आरक्षण मिळाव द्यावा माझा नवस. एकच मुलगा असा कोणासारखा? छत्रपती शिवाजी महाराज सारखा. एकच मुलगा असा कोणासारखा? मनोजरावजी जरांगे पाटलासारखा. पुत्र होई तो ऐसा गुंडा, पुत्र होई तो ऐसा गुंडा, त्यांचा तिही लोकी झेंडा. आपले पोहर पुत्र होई तो ऐसा गुंडा, ज्याच्या हातात हिरो होंडा, आई बापाला मारतो धोंडा आणि बायको पुढे गोळीतो गोंडा. जर असे पोरं असले तर भूकंपच. एकच मुलगा क्रांतीवीर मनोजरावजी जरांगे पाटील. आता विचार करतात काय अक्का, ताई, मामी, नानी, जिजी, आता विचार करतात काय मुंबईला जायचंय मग? विचार करतात काय मुंबईला जायचंय मग?
विचार करता काय मुंबईला जायचंय बा, विचार करता काय आता मुंबईला जायचंय बा.
मुंबईला जायचंय मग? विचार करतात काय? विचार करतात काय मुंबईला जायचंय मग? काय विचार करतात काय मुंबईला जायचंय मग?
विचार करता काय मुंबईला जायचंय बा, विचार करता काय आता मुंबईला जायचंय बा.
हो हो, रितेश बागल यांची कोणी या कार्यक्रमाला 50 रुपयाला धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. आधी बांधलं माळत, मग बांधली माडी, माडीर पलंग, पलंगावर गादी, गादीर उशी, उशीर कबशी, कबशीत कप, कपात चहा, चहात पडी मासी, रितेश पाटले गेली काशी, मी धरते उद्याची एकादशी. 50 रुपये दिले, धन्यवाद. 100 लोकांनी घेईन, टाइम कमी आपल्याकडं. महिला मंडळ लोकांनी येत नाहीत ते मला येत येतं. माझ्या आईने मला शिकली, माझ्या बायकोला काय येत नाही आणि मनाचं लाग नाही. गेल्या महिन्यात मला 3दा मारले, 3दा गेल्या महिन्यात. सूर्यद बाबाला माहित नाही काय, मार खाऊन मार खाऊन किती खराब झालोय. 1 किलो कमी, 1 किलो कमी, कशाला? 1 क्विंटलला, 1 क्विंटलला शाबास. नाद नाही करायचा गाडी आपल्या पोहे टाकळीचा माणसाला हुशार येतं. 1च किलो कमी म्हणले की एक पोत्याला, म्हणजे 1 क्विंटलला. हा कामून एवढी तब्येत वाढली. 5 वर्षावर तुमच्या गावाला आलतो तेव्हा मी 65 किलो होतो, आता 1 किलो कमी फक्त 1 क्विंटलला. एवढं वजन का वाढलं? तेव्हा आम्ही घरचं खायचो, आता बाहेरचं खातो म्हणून वजन वाढलं. धन्यवाद येतो, आनंदी आनंद वाटते महाराज. एकदम सुंदर मुलं येतं, चांगले मुलं येतं, क्वालिफाईड माणसं येतं. शेतकरी कष्टाचा पैसा आहे, हाडाचे शेतकरी इथं ना कष्टाचा पैसा आहे, कष्टाचा मंडप आहे, कष्टाचा अन्नदान आहे आणि कष्टाचा हरिनाम आहे. काय भागवत कथा चालू नाही का? ऐका जे तुम्ही फक्त भागवत आणि कराल ते हित सत्य करा. गीता भागवत करीती श्रवण नाखंड चिंतन विठोबाचे. मग तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा आणि तरी माझ्या दैवा पार नाही. म्हणून माझं भाग्य आज तुमचं मला दर्शन झाले सगळ्यांचं, हे माझं परम भाग्य आहे. सर्वांना धन्यवाद देतो. माझी विनंती तरुणाला, देवाचं भजन करीत जा, एक पाऊल पुढे राहत जा, परमार्थामध्ये अग्रेसर राहत जा, परमेश्वर तुमचं कल्याण करीन. चांगले मुलं जन्म येण्याकरता आईचं पुण्य लागतं. म्हणून 1 मिनिटं महिलाचं भजन आणि आपलं भारूड सुरू, सोंगी भारूड. ऐके आवाज माझ्या ताईचा, माझ्या आईचा, माय आपण मोठ्या घरच्यात पण देव साऱ्यात मोठा आहे. क्या जीवन की प्रक्रियास हात में तेरा लिया नाही रेगास, कोण देवशीन कसा नाही देहाचा भरवसा. म्हणून करावी तातडी परमार्थाची. सगळ्यांनी म्हणायचं, मी पुढे म्हणतो, पाठीमागं म्हणा, तुमचं भजन मला पटलं, भारूड सुटलं, नाही भजन पटलं तांबडं फुटलं. काय म्हणजे याला कोणी आणलं गई बांडियो, तुला कोणी आणलं रे बांडियो? माझं आडनाव बांडी आहे ना, मला बांडे महाराज कोणी म्हणत नाही, आला गाड्या बांडी. महिला म्हणलं रुपया द्यायचं नाही, पण उठून जायचं नाही. मावशी मावशी, मै सक्की मावशी. मावशी म्हणली बांडिया तुला कोणी आणलं बापा? 2 तास कीर्तन ऐकले माणसानं, हा तो काय लागले भारूड लांबायला. हा 1 मिनिट सगळे म्हणायचं बरं का. महिला म्हणलं ना रुपया कोणी द्यायचं नाही, पैसे नसले सोनं द्या, सोनं बी घेतो. काय म्हणते बाई, सोनं महाग तू गये, लय भाव आडे गये, सकरात जवळ आली माय, सोनं महाग तू, कोण द्यायला सोनं? माझ्या बायको सोनं बँकेत टाकलं, मोठी गाडी घेतली उगाच उगाच, आणि बोली केली सोनं सोडीन सकरातीला. गेल्या वर्षी मी जेवायला बसलो, बायको अशी पुढे बसली, मला कसं करते सकरात आली सकरात. मला कळलं का म्हणून म्हणली सोन्यामुळं, सोनं सोडायामुळं. मला म्हणती सकरात आली सकरात. मी म्हणून मला माहिती आहे परवा दिवशी आहे. मला म्हणती सोन्याचं काय, मी गडी असं चॅप्टर म्हणतो ह्या जीवाला मी सोनं आहे.
ती मला काय म्हणली, तुला चव आली, तुला चव आली म्हणली. बांडी काय घुमे तुका काय रे म्हणली, बांडी. मला राग आला मावशी, भाई मागं सारली, एक चापट मारली. चापट मारल्यावर काय बायको रेडी, मारलं गय, मारलं माय बांड्यानी मारलं गय, बांडिया धरतोय टिकली रे, धरतोय टिकली, तुला कायमची मुकली रे. टिकली गाडी म्हणलं बुक्का तर लाव, बाले माझं बुक्का तर लाव. टिकली लाविना बुक्का लाविना. जेव्हा म्हणलं पोहे टाकले जातो पैसे घेऊन येतो, तेव्हा आता कुंकू लावलं. कोण द्यायला सोनं, सोनं कोणी देऊ नका माय, पण कोणी जाऊ नका. मी पुढे म्हणतो पाठीमागं म्हणा. महिलांचा आवाज सुंदर आवाज आहे, माझ्या बहिणीचा, माझ्या आईचा, सगळ्या म्हणा. तू माझी आई, मी तुमचं लेकरू. कसं लेकरू? ज्या मावशीला तीन पोरं तीन मला चौथं समजा, ज्याला दोन येतं तीन मला तिसरं समजा, ज्या मावशीला एक पोरग आहे तीन मला दुसरं समजा, आणि ज्या मावशीला पोरगच नाही तिने मला वटीत घ्या. <laughs> जिमिनी इकून मोकळा, काय चिंता नाही. काय म्हणले बाई आमच्या गावात कोण नाही तसं. चला सगळ्यांनी म्हणायचं हा, भाऊ सोड द्या. आय नामदेव जनाबाई.
नामदेव.
ए तुम्ही महिला म्हणलं काय? फक्त महिला मंडळ ए ताते इंचू काय, फक्त महिला मंडळ म्हणा, सगळ्या म्हणा. नामदेव जनाबाई, सोपन काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपन काका मुक्ताबाई, टाळी काही वाजत नाही. पुढच्या भरपूर म्हणल्या, मागच्या म्हणल्या आपण नाही बाई, आपण आपण नाही, आपण नाही, आपण नाही. सगळ्याच म्हणले कसं आपण नाही. पुरुष मंडळ हातवरी करा, सगळे पुरुष मंडळ हातवरी करा. पंढरपूर करू आपण, शूटिंग मध्ये शूटिंग फिरवा. चंद्रभागीच्या तिरी धिन धाग धाग धिंता कथा, चंद्रभागीच्या तिरी उभा मंदिरी तो पाविटेवरी विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पाविटेवरी विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
बस.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जगी प्रगटला तो जगजेती, आला पुंडलिकाच्या भेटी,
आला पुंडलिकाच्या भेटी.
पावन सेवा खरी, पावन सेवा खरी, थांबला हरी तो पाविठेवरी विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
नामदेव नामात रंगला, संत तुका कीर्तनी दंगला. टाळ घेऊनी करी, टाळ घेऊनी करी, उभे वार करी, गोपा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
संत जनाई वव्या गाई,
संत जनाई वया गाई,
अशी सखुवानी बायना बाई,
तसे तसे काय बायना बाई.
विठाई हो किठाई माझ्या पंढरीचे आई, विठाई हो
पंढरीचे आई.
रखुमाई मंदिरी, रखुमाई मंदिरी, एकली परी, गोपा विठेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, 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 विठ्ठल विठ्ठल जय
हो हो. बक्षाले कार्यक्रमाला हरिभक्ती परायण माझे गुरुबंधू आमचे परमेश्वर महाराज गोंगे, कुठे येतं परमेश्वर महाराज गोंगे यांचे पण या कार्यक्रमाला 110 रुपये. धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. एक त्यांचा उखाणा, देवळी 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 कडची, देवळी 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 कडची, परमेश्वर महापारशी मी त्यांची आरची. 110 रुपये दिले, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. 100 उखाणे घेईन, टाइम कमी आपल्याकडे, आपल्या पुढे जायचंय. इकडे कोणतं डवचिल होतं ना आता इकडे, वा रवी, आमचे रवी गोंगे यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये. उभी होते माडीला, ऊन लागलं साडीला, बैल झोपा गाडीला, उठाउठा रवी पाटील चला की सासरवाडीला, लई दिवसानं गेलो या सासरवाडीला. चला ऐकूया महादेवाचा नंदी. नंदी कोणाचा? महादेवाचा. करतो पैठणची वारी करतो, वारी करता गतुड बांधतो, कशाच मुरमुरे लह्या चिवडा काजू बदाम त्याच्यामध्ये बांधतो. टिजभर पोटासाठी किती मोठी आटाआटी नाही का, पोट टिजभरच आहे पण किती मोठी आटाआटी आहे. नाथ महाराज म्हणतात गतुडा असा बांधा, करा हरिभक्ती परलोकी येईल कामा आणि सोडूली यमा पासून या, असं गतुडं बांधा आणि मग वारी करा. नाथ महाराज म्हणतात कसं गतुडं भाऊ? गथुड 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 गथुड, काय गथुड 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 गथुड. पंढरीला जायचं मला बांध गथुड, आळंदीला जायचं मला बांध गथुड, पैठणला जायचं मला बांध गथुड. गथुड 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 गथुड,
पंढरीला जायचं मला बांधा गठोडा, आळंदीला जायचं मला बांधा गठोडा, जायचं मला बांधा गठोडा.
पैठणला गथुड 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 गथुड, काय गथुड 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 गथुड.
ग थुड ग थुड. पंढरीला जायचं मला बांध ग थुड, आळंदीला जायचं मला बांध ग थुड, पैठणला जायचं मला बांध ग थुड. हरिओम. हो, माझ्या गथुड्यामध्ये हरिपाठ, तुम्ही धरा पंढरीची वाट. माझ्या गथुड्यामध्ये ज्ञानेश्वरी, तुम्ही करा आळंदी पंढरीची वारी. माझ्या गथुड्यामध्ये गाथा, तुकोबाच्या चरणावर ठेवा माथा. गथुड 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 गथुड. पंढरीला जायचं मला बांध गथुड, आळंदीला जायचं मला बांध गथुड, पैठणला जायचं मला बांध गथुड.
पंढरीला जायचं मला बांधा गठुडं, आळंदीला जायचं मला बांधा गठुडं, पंढरीला जायचं मला बांधा गठुडं.
हो, अनेक वाऱ्या केल्या, अनेक वाऱ्या केला, पण जन्म मरणाची वारी चुकण्याकरता कोणी वारी केली का? त्याची सरली येरझार आणि झाला सफल संसार. संसारातून मुक्त होण्याकरता एक वारी काढी नाथ बाबानं. ती वारी अशी आहे, नाथ महाराज म्हणतात वारी कशी करा, जन्म मरणाची वारी चुकण्याकरता वारी कशी करा. ओम वागा सोहम वागा. प्रणव विनोद गोंगे यांच्याकडून या कार्यक्रमाला 201 रुपये. कुठे आहे पोरगा? हे प्रणव का? बापरे, 201 रुपये दिला, धन्यवाद. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला लोंडा, बापान दिला उंडा, भावाने केली चैन, मामाने आणला आहेर, प्रणवासाठी सोडम्या माहेर बा. 201 रुपये, धन्यवाद. बक्षीस देईन त्याला धन्यवाद, नाही देईन त्याला आशीर्वाद. <laughs> रुपये कोणी देऊ नका, पण उठून कोणी जाऊ नका. याचा अर्थ रुपये देऊ नका, 100 200 100 200 देत जा, बरं असतं. गाव चांगलं आहे, गावाचं नाव ऐकून होतो, गाव अगदी एकदम नंबर 1 गाव आहे. एक पाऊल पुढं किती मोठा मंडप आहे महाराज पंक्तीचा. जगात दोन गोष्टी महान, एक अन्नदान आणि एक हरिनाम जगात महान, दोन्ही घडते महाराज. नगर भोजन, चार गावचे लोक येतात वारकरी, सगळ्याला इच्छा भोजन असं देणार हे गाव दानसूर, अर्थात अन्नदाते सुखी भव. आज फार मोठी काळाची गरज आहे, असे गावं तुरळक पाहायला भेटतात महाराज. वारकऱ्यापुरती पंगत कुणी करतंय, पण अख्ख्या गावाला पंगत काय आनंदी आनंदी महाराज. सुंदर अन्नदान आहे, सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. मरोनिया जावे बा तुझ्याच पोटा यावे. काय मशी टाळकरी होय, टाळकरी कशी भारी, तर असे टाळकरी कुठे पाहिले? कधी क्वालिफाईड पोरं सारे क्वालिफाईड. टाळ बी असं व्हायचं ना तीनदा एकदाच किती 6 दिवस सप्ताह चालू आहे, पण कसे बसले बिचारे प्रेमान. हा, याच्यात बिगर लागण्याचे किती यादी करून द्या.
सगळेच
हा, शरद आहे माझ्या पक्का परिचयाचा, बाकीचे किती काय माहिती आता, असंच नंतर बघू.
बघा बरं.
चला. ओम वागा सोहम वागा प्रेमानगरवारी सावधोनी भजनी लागा देव करा कैवा. ज्ञानेश्वर महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 हर. वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, माझ्या ज्ञानोबाची वारी, माझ्या तुकोबाची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या.
वारी हो मल्हारीची वारी.
अंगात आलं पण गेलं, कामड गेलं, आलंच नव्हतं. अंगात येत नसतं, आणं लागत असतं. जास्त महिलाच्या अंगात येतंय, आपल्या गावात नसून येत, जास्त महिलाच्या अंगात येतंय. यांच्या सपनात येईना, यांच्या अंगातलं जायना. कुठं बी अंगात येतं. एक मावशी अंगात आलं, कुठं STमध्ये आलं, कशामुळं? तिकीट काढायमुळं. कंडक्टर म्हणा तिकीट, बाई म्हणली आहा तिकीट आहा. कंडक्टरने बेल दिली, गाडी उभा केली, आहा आहा. तुमचे का पूजने विनेकरी बाबा आमचे गुरुबंधू देवदासराव देवदा दादा गोंगे का दादा कोणी या कार्यक्रमाला 50 रुपये.
गोंगीच.
दादा चौकाना काय घ्यावं आपल्याला, हा ठेवितो हा पायी जीव थोडा, दादाकडे नाही आणि त्यांचा अधिकार आहे म्हणून दादा चौकाना घेणार नाही. आमच्या वडिलाप्रमाणे तर दादाने 50 रुपये दिले. ते म्हणजे अंगात कसं येतं हे सांग.
बाईच्या अंगात आलं एसटी मध्ये. कंडक्टर म्हणा तिकीट. बाई म्हणली आहा तिकीट आहा. कंडक्टरने बिल दिली, गाडी उभा केली. आहा, आहा. खाली उतर. ती म्हणली मा इथं पात्री. कंडक्टर म्हणा कुठं जायचंय? म्हणजे मला टाकळीला जायचंय. कंडक्टर म्हणा अंगात आलतं ना, गेलं. म्हणली गेलं गेलं. का म्हणून गेलं? 5 किलोमीटर गाव आहे. म्हणली बाप्पा इतक्या लांब पाय पाय जाऊ काय? कसं अंगातलं गेलं कळलं, गाव कळलं किती लांब आहे, पैसे कळले, सगळं कळलं. हा म्हणून अंगात आलं नव्हतं, आणलं होतं. एका माणसा अंगात वारं आलं, दुसऱ्याने कवटाळलं. देवा काय चुकलं, देवा काय चुकलं. ज्याच्या अंगात आलं ते त्याच्या कानात म्हणतं बिड्या मोडते आणि सोड, बिड्या मोडते आणि सोड. 2 रुपयाचा कट्टा देवाला कळतोय. अवघड आहे. एक दिवशी माझ्या बायकोच्या अंगात आलं, कामाचे दिवस, आमच्याकडे लय कपाशी, गेवरा तालुक्यात लय कपाशी, सर घरदार उपाशी. कापूस फुटाना, कामाचा काटाळा बायकोला. कापूस याचायला गेली हो आणि घरी आली. सोड्या झिंजे माझ्या बायकोनं झिंज्या सोड्या. मग फटफटी बघितली, माझ्याकडे बघती, मलाच म्हणती अरे आहा. मला बघून म्हणाली अरे आहा तुला आहा. देवा पुढं सांगा, पुढं सांगा. अरे आहा तुला आहा म्हणले आहा होते ना. देवा पुढं सांगा, पुढं सांगा. मला म्हणते कापूस याचाला चल ना. अगं बाबू. मी म्हणलं देवा आम्ही जर कापूस याचला सप्ती कुणी करायची? मग बायको म्हणे सप्त्याचं काही घेणं नाही ना, तू पहिला पुढं होई ना. मी म्हणलं देवा तुमचं औषध आमच्यापाशी आहे ना. मग बायको म्हणली काय सांग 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 सांग. कुठे होता कोरडा, चाबूक चाबूक बैल आणायचा. कुठे होता कोरडा आणि एकच वळडा. मग बायकोने अंगातलं गेलं ना, मला मारू नको ना, मग मी एकली जाते ना. ओ काय म्हणते ना, असं काय केलं ग? झिंज्या बांधल्या झिंज्या. 15 क्विंटल कापूस असला देव सपनात नाही आला. योगी याच्या ध्यानी ध्याताना तुळसी, पण तौ तू आम्हा पासी मागे पुढे अनंत अवतार घेशी भक्ता कारणे. पण देव मात्र एकच, एक धरला चित्ती आम्ही रखमाईचा पती, जो या देवाचाही देव आणि बळिया माझा पंढरी नाथ. सेंदरी हेंदरी दैवते कोणत्या पूजी भूते खेते, आपुल्या पोटाशी रडते मागते शित्यावधान. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाला दाटी हो.
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाला दाटी हो.
कुंडाले का देवता देवाळवंटी हो. कुंडाले का देवता देवाळवंटी हो. एका जनार्दने आंबा उभी कर ठेवले गती हो. एका जनार्दने आंबा उभी कर ठेवले गती हो.
उधो बोला उधो बोला उधो बोला उधो बोला
उधो बोला उधो बोला उधो बोला
कृष्णाबाई माऊलीचा हो.
उधो बोला उधो बोला उधो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
म्हणून इच्छा मुरलीस पाहू नका पडाल नरकद्वारी. बोध बुदली ज्ञान देवटी उजळा महाद्वारी. आत्मान्वित वरदुर्गा निविदला हरुहरी. एका जनार्दनी धन्य खंडेराया, त्यावर कुंचा वारी. वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी. एवढं बोलतो आणि पुढे चलतो. आज कार्यक्रमाला तरुण, अरे तरुण घ्या परमार्थ करून एक दिवस जावा लागन.